Hello friends, welcome back to my channel Pranali Betal ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि उम्मीद करते तुम्ही मस्त आणि स्वस्त असाल आणि मी पण मस्त आणि स्वस्त आहे. सगळ्यात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा, जेणेकरून जे पण माझी नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. त्याकरिता तर वाजले आहे सकाळचे दहा आणि मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय मी पोळ्या इथे तेलाने छान गरम करून घेत आहे, शेकून घेत आहे. तर रात्रीच्या वाचलेल्या खूप साऱ्या पोळ्या होत्या आणि मी म्हटले आता ह्या पोळ्याचं करायचं काय, तर चला म्हटलं चाय पोळी खाऊन टाकू. तर मी इथे तेलाने छान मस्त गरम करून घेत आहे. तेलाने गरम केल्या तर आणखी टेस्टी लागते म्हणून मी सगळ्या पोळ्या अर्धी राहो की पूर्ण राहो सगळ्या पोळ्या मी इथे गरम केलेल्या आहे.
चायसोबत,
आणि आता आम्ही करणार चाय पोळीचा नाश्ता. तर चाय पोळी मला पण आवडते आणि मुलांना पण आवडते, घरी सर्वांनाच आवडते, माणसं सोडून सर्वांनाच आवडते चाय पोळी. तर इथे मी चाय पण ठेवलेला आहे, इकडे चाय माझा झालेला आहे. आणि बघू शकताय टोपलीमध्ये पोळ्या किती साऱ्या शिळ्या होत्या, एवढ्या मी गरम करून घेतलेल्या आहे. आणि इथे बघू शकता पिकू बघा चाय पोळी खात आहे, त्याच्याच्याने काही संपत नाही आहे.
छी बाप्पा <laughs> कसं खाताय पोळी, असं नको खाऊ, त्याच्यात मोडून घे. आणि मुग्धा इकडे ड्रॉइंग करत आहे. कोणती ड्रॉइंग बनवत आहे मुग्धा?
New Year.
New year. अरे वा, व्हेरी गुड. बनवल्यावर दाखवा, ठीक आहे. आणि इकडे चालू आहे टी व्हीवरती. आ कोणतं कार्टून आहे?
Masha and the Bear.
हा,
Masha and the Bear.
Masha and the bear cartoon चालू आहे टी व्हीवरती. आली आहे किचनमध्ये. हे सकाळी घासलेले भांडे होते, हे पण लावायचेच आहे रॅकमध्ये. आणि इकडे बघू शकता ह्या बॉटला पण आता सगळ्या खाली आहे ओट्यावरच्या, तर यांना पण मी स्वच्छ पाण्याने धुवून चांगल्या भरून घेणार. आणि इकडे बघू शकता आता आम्ही चायपोळी खाल्लेली आहे आणि सगळे भांडे इथे ओट्यावरती पसरलेले आहे. इकडे बघू शकताय बघा, इथपासून तिकड पूर्ण ओटा भर भरलेला आहे भांड्यांनी. तर आता हे सग सगळं किचन साफ करणार मी, हे भांडे वगैरे सगळे बाहेर नेऊन ठेवणार. इकडे पाणी गरम होत आहे, आंघोळी व्हायच्याच आहे आमच्या सर्वांच्या, फक्त उत्कर्षची झालेली आहे. आणि इकडे आलेली आहे मी थोडीशी मागच्या साईडनी, कारण मला इकडे खूप छान वाटते, बाहेरची खुली हवा आणि मस्त मोकळं मोकळं वाटते इकडे अंदरच्यापेक्षा. आणि इकडे झाडं वगैरे आहे तर खूप छान वाटते. हे आहे निंबूचे झाड आणि ते आहे ते आहे कन्हेरचे झाड आणि इकडे आहे पपिताचे झाड. तिकडे त्या कुंडीमध्ये मनी प्लांट, दुसऱ्या कुंडीमध्ये शेवंतीचे झाड. आणि इकडे बघा हे जाड्या पत्त्याचं शोचं झाड आहे, माहिती नाही मला नाव त्या झाडाचं काय आहे. आणि इकडे बघा हे सदाफुलीचं आणि हे आंब्याचं आंब्याचं झाड. इकडे तुळशी है ना, आणि इकडे ते पण शोचं झाड आहे, खूप मोठं झालेलं आहे. आणि तिथे हंडे लावून ठेवले आहे आईनी. आईचं म्हणणं आहे की
अंड्याला बिल्ली घेते. बिल्ली इकडे मागच्या साईडने येऊन घाण करून नाही ठेवत.
आणि कामं माझे पुष्कळ पडलेले आहे. तर आता मी पटापट किचन साफ करते आणि त्यानंतर मग आंघोळ आहे, भांडे आहे, भांडे पण करून घेते. आणि ब्लॉगमध्ये तुम्ही बनून राहा माझ्यासोबत सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून लाईक पण करा.
तर आलेली आहे किचनमध्ये आणि बघू शकताय ओट्यावरचे भांडे मी साईडनं करून ठेवले आणि तिथे टोपलं ठेवलं भांड्याचं, कारण सकाळचे भांडे मी पुसून ठेवलेलेच नव्हते. तर आता इथे मी कपड्याने पुसून छान व्यवस्थितपणे लावून घेत आहे, कारण भांडे मला घासायचे आहे तर टोपलं तर खाली करावंच लागणार मला. त्यासाठी मी इथे भांडे पटापट इथे किचनमधले लावून घेत आहे. कधी कधी ना असं होऊन जाते की आपण भांडे तर घासून घेतो पण लावण्यासाठी टाईमच नाही मिळत आणि ते भांडे मग तसेच राहून जाते. आणि मग वेळेवर पुसायचं म्हटलं तर आणखी आळस येते. पण कोणी कोणी पुसते कपड्याने भांडे, कोणी नाही पुसत, पण मी पुसून घेते इथे, कारण भांड्यावरती पाण्याचे डाग नाही पडले पाहिजे म्हणून. तर सुरुवातीला मी जेव्हा आली लग्न करून तेव्हा मी हे काम असं करायची नाही, भांडे पुसून वगैरे नाही ठेवायची. पण इकडे सगळे असे करायचे, माझी सासू पण नंदन पण सगळे पुसून ठेवायचे. तर मला पण त्यांच्याकडून सवय लागलेली आहे ही. तर मी पण आता भांडे पुसून ठेवतेच ठेवते, कधीच असं होत नाही की भांडे पुसले नसणार मी. हे माझे डेलीचेच काम आहे, कितीही वेळा भांडे निघो मी पुसूनच ठेवते. तर आली आहे वरती टेरेसवरती, कारण माझे कपडे वाळू टाकायचे आहे. आता जेवण झालेलं आहे आणि थंडी खूप वाटत होती म्हणून मी वरती आलेली आहे.
मोहितची आंघोळ पण बाकी आहे.
आणि इकडे मोहित पण आलेला आहे वरती आणि मोहितची आंघोळ व्हायचीच आहे.
बाय आत्या.
अरे <laughs> तिकडे चालले का?
त्या कशा तुम्ही?
सोनूताई तिकडे गेलेले आहे पार्लरवालीकडे आणि माझा मोहित इथे मस्त डान्स करत आहे. आंघोळ तर व्हायचीच आहे. बोतांगा
बहुत दांगा मोहित. आणि इकडे
मला ॲलर्जी आहे.
तुला एलर्जी आहे?
मला बिल्ली नाही ॲलर्जी आहे, म्हणजे की
कशाची एलर्जी आहे?
बिल्ली.
बिल्लीची. आम्ही दोघं इकडे आलेलो आहो टेरेसवरती.
हॅपी क्रिसमस.
हॅपी क्रिसमस तुम्हाला पण. आणि क्रिसमसच्या आता सुट्ट्या लागून दोन दिवस झाले आहे. मुलांना खूप मस्त सुट्ट्या मिळाल्या आहे यावेळेस.
अगं थर्टी वनची आखरी
पाच सहा दिवसाच्या सुट्ट्या आहे क्रिसमसच्या.
आज पाच तीस बंग दुसरी बंग पहिली.
केस करायचेच आहे मी. जेवल्यानंतर थंडी खूप वाटायला लागली म्हणून मी वरती आली तुरंतमध्ये.
थंडी वाटत किती.
आणि माझे कपडे पण वाळू टाकायचे होते. मोहितसाठी पाणी ठेवून दिलं आहे गरम हीटरवरती. मोहितचा आता मोहितला पण पाणी टाकून देते. आणि माझे हजबंड पण आले होते जेवण करायला, पण माझी आंघोळ व्हायची होती, तर मीच म्हटले त्यांना की थांबून जा थोडा वेळ, मी पटकन येते आंघोळ करून.
आणि
मी आंघोळ करून इथपर्यंत मस्त झोपूनही गेले ते. आणि मोहित पण गेला होता त्यांच्यासोबत दुकानामध्ये, म्हणून त्याची आंघोळ राहिली आहे. आता थोडा वेळ झाला आले आहे दोघंही बापले का. काय मुंडका हलवत आहे रे? अँग अँग <laughs> मुंडका हलवत आहे. बघू शकता ना कसं दिसत आहे. आंघोळ नाही केली आहे तर. आणि तिकडे इकडे तिकडे हाय बाय करत आहे. कोण दिसलं तुला हाय करण्यासाठी?
हा
त्या दिवशी शाळेमध्ये पडला. हे बघा इथे इथे बघा किती लागलेला आहे.
वाटते
त्या दिवशी शाळेमध्ये पडला, बेंच लागला म्हणताय.
त्या उद्या आनंद मेला होता
एका मुलाने पाणी सांडून ठेवलं म्हणते खाली, म्हणजे क्लासमधल्या कोणत्याही मुलांनी पाणी सांडून ठेवलेलं असेल, त्याच्यावरती याचा पाय घसरला आणि पडला आणि जोराचा जोरात बेंच लागला याच्या डोळ्याला.
आणि त्याच्या उद्या आनंद मेला होता. येस्टरडे.
आणि या याच्या डोळ्यालाच लागत राहते वारंवार वारंवार याच्या डोळ्याला लागत राहते. एक लहान होता तेव्हा पण शिडीवरून पडला आणि त्यानंतर पुन्हा ॲक्सिडेंट झाला होता दो माझ्या हजबंडचा आणि याचा, तेव्हाही याच्या डोक्यालाच लागलं होतं जोऱ्याचं. भोई कटलेली आहे आता याची. दाखव रे मोहित, हे बघा ह्या भोईमध्ये बघा गॅप आहे आत्ताही. ॲक्सिडेंट झाला तेव्हा याची भोई कटली होती. लहान होता तेव्हा गेटवर पडला होता. आणखी गेटवर पडला तेव्हा पण त्याच्या डोळ्यालाच लागलं होतं. माहिती डोळ्याच्या मागं काय लागलेलं आहे तर डोळ्यावर डोळ्यावर पडत राहते जेव्हा तेव्हा. आणि डोळे पूर्ण एंडबेंड करून ठेवत आहे, चांगला चेहरा बिघडवत आहे. म्हणून सांभाळून राहायचं बेटा. खाली बघायचं पाणी आहे की नाही आहे, थोडंसं सांभाळून चालायचं, पडत नाही मग. अरे बापरे, केस बघा कसे दिसून राहिले, हे बिलकुल काही चांगलं दिसत नाही आहे. तर आता केस करणार आणि थोडा आराम करणार. आणि बघा मस्त ऊन आहे, उन्हातच थांबूशा वाटते, बाहेर आतमध्ये जाऊशाच नाही वाटत बिलकुल. जेवढी ऊन घेतली तेवढी चांगलं वाटते हिवाळ्याचं.
एवढे म्हणून मी जास्ती
आणि थंडी पण तशीच भडकलेली आहे.
जास्ती वरती राहतो, म्हणून मी जास्ती वरती राहतो म्हणून.
जेवल्यानंतर तर आणखी जास्ती थंडी लागते आणि म्हणून माझी मुलं पण जास्ती वरती वरती राहतात.
पिकूची आंघोळ झाली, त्याला जेवण देऊन दिलं, पण जेवण केलाच नाही, तसंच ठेवलं ताट. थोडीशी मोठ खाल्ली. जेवणामध्ये बनवलं आहे मी मोठ मोठ आणि चवळीच्या शेंगा काल कापून ठेवलेल्या होत्या फ्रीजमध्ये काल, कारण चिकन आणलेलं होतं तर शेंगा काही बनवल्याच नव्हत्या चवळीच्या, तशाच होत्या. मग म्हणून आज लवकर लवकर कामं झाली, कारण भाजी वाजी काही कापायची नव्हती, कालच कापून ठेवल्या होत्या शेंगा, त्याच मग मी लवकर फोडणी देऊन दिल्या आणि भाजी झाली माझी मग. आणि मग भात नाही बनवला, भात कालचाच होता तर भात तोच राहू दिला. मी फ्रीज खोलून बघितली तर मला दिसली मोठ, तर मी म्हटलं हे मोठ पण पुष्कळ दिवसाची बांधून होती, कपड्यामध्ये कोंबयासाठी बांधून ठेवलेली होती, तर मोठ पण बनवून घेतलेली आहे. माझ्या टेरेसवरून तुम्हाला थोडासा बाहेरचा नजारा दाखवते. टेरेसवरून बाहेरचं काही असं दिसते. तिकडे दुकान आहे शिलाईचं आणि हे घर इकडे झालं, हे घर तर नवीनच झालं आहे, इकडे राहायचेच आहे लोक. भोवतीचा पूर्ण दाखवते तुम्हाला घराच्या भोवतीचं. हे बघा, आता लोक बाहेर नाही म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे, ना तर दाखवत पण नाही, कारण <laughs> बघत राहतात काय करत आहे म्हणून, कायचा व्हिडिओ करत आहे म्हणून, हो की नाही. आता मला आवडते व्हिडिओ बनवणं म्हणून मी बनवते, त्यांना थोडी ना समजते हे काय करत आहे म्हणून, म्हणून थोडंसं दाखवलं. हे बघा, हे आपल्या घराच्या साईडची ग गल्ली है ना, खालून काही असं दिसते. आणि तिथे बघा आताच गाय गोबर टाकून गेली आहे है ना. आणि इकडून पण तुम्हाला दाखवते. आणि मोहित बसला आहे सीडीवरती. आणि इकडून तुम्हाला दाखवते इकडली पण गल्ली. आता सध्या कोणी आहे नाही म्हणून मी तुम्हाला दाखवते. आणि तिकडे बघा, हे बघा ट्रक जात आहे तिथून, हायवे पण आहे इथेच जवळच आहे माझं घर हायवेपासून है ना. आणि इकडे बघा या घराच्या बाजूचा एरिया है ना. इकडून पण एक रस्ता आहे, इकडून जाणं येणं करते इकडले लोक. आणि हे पण आहे घराच्या साईडचा रस्ता, तिकडून बघू शकताय. हे बघा, ते बघा ट्रक गाड्या जात आहेत इकडून है ना. जास्ती तर टेरेसवरतीच चांगलं वाटते हिवाळ्याचं, वरती वरती औषा वाटते, ऊन खिशकुशा वाटते. खाली गेलं तर आणखी जास्ती थंडी वाटते, म्हणून मी वरतीच आहे. आणि मी आता व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तर बाय. मी पण तुम्हाला बाय म्हणते.
बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा.